येस, तर आपण जाणून घेणार आहोत सर्जेराव दादा गणगे यांच्या परिवाराचा अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन. अनम्यूट करायचं दादा. येस, प्रथमतः आपलं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. एवढे जबरदस्त पॉवरफुल पाहू शकता, दादाच्या केसामधून घाम निघतोय, ते पूर्ण टी शर्ट ओलं झालंय तुमच्या समोर लाईव्ह. तर आपण पाहूया या एनर्जीचं राज आणि कधी आले होते ते या गोल्डन स्टार फॅमिली सोबत, काय चॅलेंजेस घेऊन आले होते आणि आज त्यांच्यामध्ये जो ट्रान्सफॉर्मेशन झालाय त्या ट्रान्सफॉर्मेशनचं नेमकं राज काय आहे. ओके, तर खूप सुंदर अमेझिंग अनबिलेबल एनर्जी के साथ आज का एक्सरसाइज. ओके, तो कुछ जोड़ी के हम ट्रांसफॉर्मेशन देखने वाले आज, जोड़ी के एनर्जेटिक कपल जिन्होंने आज एक्सरसाइज गाइडेंस किया है उनके ट्रांसफॉर्मेशन हम देखने वाले. तो कोई भी कॉल नहीं लीव करने का. ओके, यस, क्या बात है.
Good morning all of you.
Yes, आपला परिचय द्यायचा आहे दादा सर्वांना.
यस, मी सर्जेराव दादा गणगे, मुक्काम पोस्ट लवूळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथून आहे. मी या जर्नीमध्ये
बाय बॅकग्राऊंड काय करता सर?
बाय बॅकग्राऊंड मी एक शेतकरी आहे सर.
येस, क्या बात है. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडण्याचं मुख्य कारण काय होतं आणि कधी जोडला गेला होता?
या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडण्याचं मुख्य कारण माझं वाढलेलं वजन, त्याचबरोबर माझ्या मिसेसचं वाढलेलं वजन आणि खूप साऱ्या डिसऑर्डर.
येस, किती वजन वाढलं होतं आणि काय काय डिसऑर्डर होतं दादा?
सुरुवातीला सर माझं 110 किलो वजन होतं आणि मिसेसचं 84 किलो वजन होतं.
येस
त्याचबरोबर माझ्या डिसऑर्डर म्हणजे न सांगण्या इतपत होत्या सर. टाचदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, अशा हाताला चरबीच्या गाठी होत्या लिंबा एवढ्या, त्याच्यापासून थोड्याशा मोठ्या, आणि दम लागायचा मला. <clears throat> बोलायला लागलं तर सारखं असं म्हणजे नको वाटायचं, थरथर थरथर व्हायचं असं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला टाच एवढी दुखायची सर, टॉयलेटला जरी जाऊन बसलं तरी उठल्यानंतर एक अर्धा तास असं भिंतीला धरून उभा राहावं लागायचं आणि पाय खाली झटकावा लागायचा, तरच मला पुढे चालता येत होतं, अन्यथा मला चालता येत नव्हतं सर.
येस येस
त्याचबरोबर कुठून बाहेरून आलो तर मला खूप सारं म्हणजे अंग असं दाबून घेऊ वाटायचं. मुलांना म्हणायचो मी खाली झोपायचो आणि वरून नाचा तुम्ही माझ्या अंगावरती, त्यावेळेस मला बरं वाटतंय, अशी पूर्ण अवस्था झाली होती वाढलेल्या वजनामुळे सर.
आणि येस सर, हे सर्व चॅलेंजेस घेऊन कधीपासून आपण जीवन जगत होतात? किती वर्ष हे सर्व चॅलेंजेस होते आपल्याला?
तर हे कमीत कमी 5 ते 6 वर्षापासून खूप वाढलं होतं. त्याच्या अगोदर तर होतं, परंतु या 1.5 वर्षापूर्वी सर मला बीपी आणि शुगर याच्यामध्ये मी पडलो होतो सर. ऍक्च्युली मी ज्यावेळेस मला चक्कर वगैरे यायला लागली त्यावेळेस दवाखान्यात गेलो आणि चेकअप केलं तर मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला बीपी शुगर हे ऑलरेडी झालेलं आहे, परंतु घाबरण्याचं काय कारण आहे, तुम्ही जर वजन कमी केलं तर हे तुमचं कमी होऊ शकतं. परंतु वजन कसं कमी करायचं हे माझ्या लक्षात येत नव्हतं, कारण मी दररोज एक 5 ते 6 किलोमीटर चालायचोही, फिरून यायचो, उड्या मारायचो, परंतु वजन जास्त असल्यामुळे पुढे पुढे गुडघे दुखायला लागले उड्या मारण्यामुळं. आणि सगळ्यात महत्वाचं सर, मला कुठलीही कल्पना नव्हती की डाएट विषयीची. नुसतं मी चालायचो, फिरायचो आणि तिथून येतानाच घरी सांगायचो लय भूक लागली, काहीतरी खायला करून ठेवा.
येस.
आणि अशा पद्धतीनं कुठलाही मेळ नव्हता. 1 ते 2 किलो वजन कमी व्हायचं सर, खूप प्रयत्न करायचो मी. 1 ते 2 किलो, 3 किलो कमी व्हायचं आणि परत 15-3 आठवड्यांनी मोजलं तर आणि कंडिशन होती सर माझी.
ओके. आणि हे सर्व चॅलेंजेस आपण घेऊन जीवन जगत होता, ते कमी करण्यासाठी प्रयत्न करत होतात, परंतु कमी होत नव्हतं. मग ज्यावेळेस या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालात आणि त्यानंतर कशा पद्धतीने आपल्यामध्ये बदल होत गेले सर?
येस, ग्रेट कोच आमचे मोहन गणगे सर यांच्या फेसबुक माध्यमातून मी सर या जर्नीमध्ये आलो की त्यांच्या फेसबुकची ऍड पाहिली, वजन कमी करा वाढवा कसे ते मला विचारा. मी त्यांना एक दिवस कॉल केला आणि त्या ह्याच्यामार्फत मी याच्यामध्ये आलो. परंतु मी सुरुवातीला सर नुसतं वर्कआउट करायचो. ते सांगायचे वर्कआउट बरोबर दादा सर तुम्हाला सकस संतुलित आहार घ्यावा लागेल, नाहीतर एनर्जी तुमची टिकून राहणार नाही. परंतु मला काय वाटायचं की ते रत्नागिरीमध्ये आहेत, गोविंद सर लातूरमध्ये आहेत, कृष्णा सर हे तर म्हणजे बाहेरच असतात, त्यांना काय कळणार आहे की मी सकस संतुलित आहार घेतला का नाही. त्यामुळे मी होय म्हणायचो, दुधाचा ग्लास घ्यायचो, फोटो टाकायचो. परंतु सर खोटं ते खोटंच असतं. 15 दिवसानंतर माझी एनर्जी खूप कमी झाली, माझ्या पेशी कमी झाल्या आणि मी आजारी पडलो. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी विचारलं तुम्ही असं काय करता नेमकं की तुमच्या पेशी कमी झाल्या, तुम्ही काम वगैरे काय करू नका. मी म्हणलं सर काम वगैरे काही नाही करत, परंतु मी असं असं वर्कआउट करतो. तर सरांनी सांगितलं एक तर तुम्ही त्यांचा सकस संतुलित आहार घ्या, नाहीतर ते वर्कआउट तरी सोडून द्या. पण मला वर्कआउट सोडणं शक्य नव्हतं सर, कारण वाढलेलं वजन आणि त्याचबरोबर बऱ्याच डिसऑर्डर घेऊन मी जीवन जगत होतो. मला कुठल्याही परिस्थितीत माझं वजन कमी करायचं होतं सर, आणि त्याच्यामुळे ते मी सोडू शकत नव्हतो. मग परत 2-3 दिवस माझं खाडं झालं आणि मोहन सरांचा कॉल आला मला एक दिवस, काय दादा तुम्ही वर्कआउटला तुम्ही जॉईनच होत नाही. मी म्हणलं मला तुमचं वर्कआउट नको आणि तुमचं मला काही लागायचं नाही. तर ते म्हणले काय झालं? तर मी म्हणलं माझ्या पेशी कमी झाल्या, मी ऍडमिट झालो. मग ते हसले आणि म्हणाले दादा तुम्हाला मी सांगत होतो की सकस संतुलित आहार घ्या.
परंतु तुम्ही होय म्हणायचो, आम्हाला सगळं माहित होतं म्हणले, कारण ते सकस संतुलित आहार कोच पासून येतो हेच मला माहित नव्हतं सर मूळ म्हणजे. आणि मला वाटायचं की ह्यांना काय समजतंय, परंतु असं नसतं. कोच ते कोचच असतात. कोचचं प्रत्येक गोष्टीवरती आपलं लक्ष असतं आणि आपण जर कोचला फॉलो नाही केलं, कोचचं नाही ऐकलं तर माझ्यासारखी परिस्थिती 100% होती सर.
येस. आणि मग त्यानंतर कशा पद्धतीने सुरुवात केली आणि काय बेनिफिट मिळाले मग नंतर?
आणि मग मात्र सर मी लगेच ते किट ऑर्डर करून घेतली आणि सुरुवातीच्या पहिल्या महिन्यामध्ये सर 7 किलोचा फॅट लॉस झाला माझा.
क्या बात है, बहुत बढिया, कॉंग्रॅच्युलेशन. पहिल्या महिन्यामध्ये 7 केजीचा fat loss, amazing fat loss 7 केजीचा झाला पहिल्या महिन्यामध्ये.
आणि टोटल 4 महिन्यामध्ये सर मी 28 किलोचा फॅट लॉस केला.
टोटल 4 महिन्यामध्ये 28 केजी फॅट लॉस केलेला आहे दादांनी आणि 28 केजी वजन कमी झालं दादा.
हो.
त्याबरोबर आपल्याला एक्स्ट्राचे जे बीपी, शुगर, आपले जे चॅलेंजेस निर्माण झाले होते त्याच्यामध्ये काय बदल झाला?
तर पहिल्याच महिन्यामध्ये माझी बीपी शुगर तर नॉर्मल रेंजला गेली. दुसरा बेनिफिट माझा सगळ्यात महत्वाचा झाला तो टाचदुखीचा जो माझा त्रास होता तो पूर्ण बंद झाला. आणि तिथून दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापासून तर सर मला आजपर्यंत मला वाटत नाही की मी आजारी पडलो असेल. आणि सर्दीचा तर इतका त्रास होता सर, थोडी जरी एखादं वाहन पडून गेलं ना तरी असं म्हणजे लगेच सर्दी व्हायची. मी सारखं मास्क किंवा ते रुमाल बांधून हिंडावं लागायचं, परंतु आता कधीही मी रुमाल बांधलेला किंवा मास्क घातलेला मला आठवत नाही सर.
क्या बात आहे, अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन. आणि हा सर्व बदल आपल्यामध्ये कशामुळे शक्य झाला आपण पाहूया त्यांचा बिफोर आफ्टर ट्रान्सफॉर्मेशन, अमेझिंग पद्धतीने झालेला बदल. यस,
हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि 100% तुमच्यासारख्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन सर सगळ्यात महत्वाचं. हे मार्गदर्शन नसेल तर काहीही होऊ शकत नाही सर.
क्या बात है. काय सांगाल दादा, हा फोटो पाहिल्यानंतर जुना काय आठवतं तुम्हाला?
तर सगळ्या आठवणी जाग्या होतात सर. मी सामाजिक तर कार्यकर्ता आहे, त्याचबरोबर राजकीय कार्यकर्ता आहे, परंतु कुठल्या कार्यक्रमाला वगैरे गेलं तर सगळ्यात शेवटी बसायचो. मला चांगलं आठवतंय सर सुरुवातीच्या फोटोकडे पाहिलं तर, कारण सगळे हसायचे, ढेरीवरून हात फिरवायचे, काय लय भारी लय भारी म्हणायचे, परंतु भारी काहीही नव्हतं सर. आतून सगळं बिघडत चाललेलं होतं सर.
येस, तर अमेझिंग सरांसाठी क्लॅपिंग करूया. Amazing fat loss, 28 kg fat loss is not a joke. Total किती मंथ लागले सर 28 फॅट लॉस करण्यासाठी, 28 kg?
4 महिने सर, 4 महिने.
आणि याच्यामध्ये आपण काही मॅरेथॉन्स केले होते का?
हो सर, मी 3-4 मॅरेथॉन केल्या होत्या सर. प्रत्येक मॅरेथॉन म्हणजे महिन्याला 7 किलो कमी करायचो, परंतु मॅरेथॉन मध्ये सर माझं कमीत कमी 4 ते 5 किलो 10 दिवसात वजन कमी करायचो.
मॅरेथॉन मध्ये आपण अमेझिंग पद्धतीने फॅट लॉस करत होता.
हो. आणि
10 दिवसात आपलं म्हणजे 6-7 kg वजन कमी होत होतं. मग कस काय तुम्हाला यामध्ये हे एवढं वजन कमी झाल्यानंतर काही अशक्तपणा वगैरे?
बिलकुल नाही सर. मी सांगायला मला मोठेपणा वाटतो सर की फॅट लॉस करताना नॉनव्हेज खाऊ नये किंवा हे खाऊ नये असं म्हणायचे, परंतु मला त्याची खूप सवय झाली होती सर. एका टायमाला 1 ते 1.5 किलो मला बोकडाचं मटण लागायचं आणि त्याच्याशिवाय मला करमत नव्हतं. मग मी काय करायचो, कुणी काही म्हणलं तरी मी मॅरेथॉन असो किंवा काय असो, ते थोडंसं का होईना पण खायचो आणि सगळं पोट भरून खाऊन मी वजन कमी केलं सर. मी कधीच उपाशी राहून वजन कमी केलं नाही. खूप म्हणजे असं एकदम छान पद्धतीनं. परंतु सर, तुम्ही ज्या इंस्ट्रक्शन देचाल किंवा आमच्या ग्रुपचे जे कोच होते त्यांनी जे काही इंस्ट्रक्शन देचाल, प्रत्येक फोटो पहाटेपासून वजनाचा फोटो, शेकचा फोटो, एनर्जी ड्रिंकचा फोटो, पुन्हा जेवणाचा फोटो, सॅलडचा फोटो आणि संध्याकाळी 10,000 स्टेपचा फोटो, हा कंपल्सरी सर, मी कंपल्सरी करायचो म्हणजे करायचो. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं, आमच्या मिसेसनं सुद्धा मॅरेथॉन केल्या, तेही 84 किलोवरून 64 किलो, ते आता त्यांचा परिचय देतील त्यांचा,
येस, तर आपण
त्यामुळे त्यांचे चॅलेंजेस स्वतः सांगतील.
येस, या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल. प्रथमतः सर्जेराव दादा गणगे सरांचा 28 किलोचा फॅट लॉसचा हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. आपण जाऊया त्यांच्या मॅडमकडे. येस, thank you दादा, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल.
येस, thank you sir, मला माझी अनुभव शेअर करण्याची संधी दिली. त्याचबरोबर सर, मी सर्व पार्टिसिपेंटना एकच सांगेन की येईल त्या 27 तारखेपासून आपली मॅरेथॉन चालू होणार आहे सर. तर सर्वांनी ज्याला काही चॅलेंजेस आहेत त्या सर्व पार्टिसिपेंटनी आपल्या मॅरेथॉनमध्ये भाग घेऊन त्याच्यामध्ये आपण एक महिन्यात जेवढं करत नाही तेवढं 10 दिवसामध्ये करू शकतो सर. आणि हा माझा वैयक्तिक म्हणजे खात्रीशीर अनुभव आहे सर. तर सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग, मी सुद्धा सर आणखी सामील झालो या मॅरेथॉनमध्ये आणि आमच्या मिसेस पण आहेत, माझी मुलगी पण आहे, आम्ही तिघ जण या मॅरेथॉनमध्ये बसणार आहे सर.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढिया, बहुत बढिया. कारण की त्यांना मॅरेथॉनचा अनुभव आहे आणि त्यामुळे ते पुन्हा एकदा थोडस कमी जास्त झालेलं फॅट पुन्हा रिमूव्ह करण्याचं काम करणार आहेत. कारण की परीक्षेची धावपळ होती त्यांच्या पाठीमागे मुलीच्या, त्यामुळे त्यांची धावपळ झालेली आहे.
Yes sir.
आणि आता पुन्हा त्यांना जाणवतं की आपण हे पुन्हा एकदा परफेक्ट थोडासा फॅट लॉस करून आयडियल वेटला पुन्हा एन्जॉय घेऊया. तर येस, अभिनंदन आणि.